नकट्या नाकाले शोभल का नरत? शब्दावर जाऊ नको, लावून घे अर्थ. आणि नकट्या नाकाले शोभल का नर्थ?
नाही.
जिचा नाक कटला तिला नथनी शोभल का?
नाही.
नाही शोभत.
नाही, नाही, नाही.
नाकवाल्या बाईलाच नथनी शोभते.
हो ना.
नाही का? एक बाई अशीच नकटी होती.
अगी बाई.
आता तिनं विज्ञान युगाचा फायदा घेतला.
हो ना बा.
म्हणे आता प्लास्टिक सर्जरी तर होते, तिच्या नाकाचा शेंडाच गायब होता, नाही का? ते दवाखान्यात गेली ना, प्लास्टिक सर्जरी केली आणि नाकाचा शेंडा बसवला. आणि बसवल्यावर तिले वाटलं का आता कोणती नारी मले नकटी म्हणते गे?
हो ना.
आणि ज्या निघली बाबा वारा धुवून माट्या, ज्या निघली वारा धुवून आणि गेली थैली घेऊन आणि ते गेली वांगे घेती, भेदरे घेती, नाही का, टमाटर घेती, काही घेती. हे गेली भाऊ मिरच्याच्या बाजारात.
बाजारात.
वारल्या मिरच्याच्या. आणि ती सुटली खेव. त्या बनते बाई कशी करे? आ, आ, शी.
शी, पडला, पडला, पडला.
असं करता करता दोन तीन शिका दिल्या आणि तिच्या नाकाचा शेंडा उडला, तो तिकडं पडला.
पडला गे.
पुन्हा भोकरीचा अंदाज जशान तसा, नाही का, पुन्हा नकटी झाली. मग तिला तोंड लपवणं नाही सुधरे, नाही का? म्हणून नकट्या बाईला नर्त शोभते का? पण बाई नाकवाली आहे, सीधा नाक आहे, मिट्टूवानी तोंड आहे, हा, आणि चेंडू सारखे बॉल आहे, गाल आहे, गाल. हा, म्हणून म्हणालो, अव म्हस आटली ना होल्या पारसला. कोणाले काना म्हस दूध देत नाही तर कोणाले होल्या दूध देते म्हणते. अव म्हस आटली ना होल्या पारसला, आणि हाई वाई, आणि हाई वाई आपल्या इनी संग फसला, इनी संग फसला, इवाई इनी संग फसला, इवाई इनी संग फसला.
इवाई इनी संग फसला, इवाई इनी संग फसला, इवाई इनी संग फसला, इवाई इनी संग फसला.
हो, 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 हो. असंच झालं दादा कोंडक्या बरोबर. असंच झालं दादा कोंडक्या बरोबर. एकदा त्याच्या चित्रपटाची शूटिंग चालू होती. चित्रपटाचं नाव होतं येऊ का घरात.
हा, येऊ का घरात?
चित्रपटाचं नाव होतं येऊ का घरात. आणि त्याची शूटिंग चालू होती, तर त्याले एका बसमध्ये चढून, त्याचा रोलच होता, एका बसमध्ये प्रवास करायचा होता. आता अचानक ते बस होती महाराष्ट्र शासनाची आणि त्या बसमध्ये पहिलेच खूप गर्दी होती. आणि दादा कोंडकेच्या समोर एक बाई होती, धष्टपुष्ट, खाऊन पिऊन सुखी. अरे, अशी होती ढोलीच्या ढोली कशाची होत नाही. हा, ते बाई समोर होती याच्या दादा कोंडक्याच्या आणि बसमध्ये पहिलेच गर्दी. तर दादा कोंडक्यानं त्या बाईला म्हणलं, "बाई, वर चढा."
बाई, तुम्ही बसमध्ये वर चढा. तिले असं वाटलं का हा दादा कोंडके मले म्हणते, लोकायले का हिच्यावर चढा. या बाई ते भावरली भाऊ त्या दादा कोंडक्यावर. ए भाड्याच्या बैला, मारीन चप्पल म्हणे, टोल काढा. तो दादा कोंडके म्हणते, बाई, मी तुले नाही म्हणलं बा. हट म्हणते, मावर कायले लोक चढतील? अहो, तुयावर लोक नाही चढतील बाई, तुम्ही वर चढा बसमध्ये, तेव्हा खालचे लोक बसमध्ये येतील ना. हा? आणि ते झाली भाऊ दरवाजात फिट. हो, दोन्ही दरवाजात फिट झाली होतीच तशी जाजू. हा, आणि म्हणून त्यानं आपल्या चित्रपटाचं नाव बदलवलं, म्हणे येऊ का घरात कॅन्सल. आणि चित्रपटाचं नाव बदलवलं, मग ते बाईवर चढा. आला होता का चित्रपट? आलता ना दादा कोंडके चित्रपट? लई लोकांना माहित पाहिलंय असं काही लोकांना. हा, तर ते नाव बदलवलं त्यानं त्या चित्रपटात. त्याचीच मुलाखत होय हा दादा कोंडकेची आकाशवाणीवर झाली. तुम्हाला सांगतो, तेच गोष्ट मी तुम्हाला सांगून राहिलो. काय मा पदरची नाही, मा खिशातली नाही, म्हणून मा कडवा आहे. कोणतं? बाईवर चढा याचा अर्थ नाही कळला. अकलेचा कमी दादा कोंडक्यावर चिडला. ए बाई, अगं पुरुषोत्तम बोलला का कराचा करजो. मनाले वाटल तसा अर्थ धरजो. पण पुरुषोत्तम बोलला का कराचा करजो आणि मनाले वाटेल तसा अर्थ धरजो. मात्र तुले हलकलणे आहे हा मसला. अहो, याचा उत्तर शोधायचं आहे तुला. हा माझा प्रश्न आहे, याचं उत्तर शोधणे आहे तुला. इन इवाईन पोरगन पोरगी शोधणे आहे. कोणते म्हणा, आध्यात्मिक गाणं आहे माझं, समजलं काय? हो, असं नाही, चिल्लर गाणं नाही बनवत मी, समजलं काय? माझे कोणते गाणे पाहशील, हो, तर असं समज का, आता म्हणत नाही पण म्हणतो, दादा कोंडकेले मी मरणोत्तर गुरु केला. कोणी कोणाचा आदर्श घेऊ शकते. महात्मा फुले 1890ला मरण पावले, बरोबर आहे भाऊ? हा, आणि बाबासाहेबांचा जन्म 91ला झाला, तरी बाबासाहेबांनी त्यांना गुरु मानलं, मरणोत्तर गुरु मानलं, म्हणजे वैचारिक गुरु मानलं, बरोबर आहे ना? काही समकालीन असलं पाहिजे, गरजेचं नाही. म्हणून दादा कोंडके जरी मरण पावले, पण मी त्याला आपला आदर्श मानतो, समजलं का? म्हणून सांगितलं की दादा कोंडकेची औलाद मी म्हटलं ना आता. हा, तर असं आहे माझं, मी त्याच्या फिलॉसॉफीला फॉलो करतो, विचाराला फॉलो करतो मी त्याच्या, समजलं काय? कारण त्याचं कवित्व आहे हो, काय कवित्व आहे. अजूनही दादा कोंडके सारखा हिरो पुऱ्या हिंदी आणि मराठी दोन्ही सृष्टीमध्ये नाही झाला. नाही, नाही, नाही. हे सोडा, गोविंदा गोविंदा, मिथुन, अमिताभ हे सगळे सोडा, त्याच्या पायाची धूळ नाही. दादा कोंडके सारखा कलाकारच नाही झाला पुऱ्या सिनेमा सृष्टीमध्ये.
झालंच नाही, कोणीच नाही, हे काहीच नाही त्याच्या समोर. अमिताभ बच्चन वगैरे समजलं का? हो, काही कोणीच नाही. हो, एवढे सुपरस्टार, सर्व गुण संपन्न माणसं. तर असं आहे, तुला हल करणे आहे हा मसला, आणि म्हणून इवाई, अग इवाई, तो इनी संग फसला, इवाई इनी संग फसला, इवाई इनी संग फसला, इवाई इनी संग फसला. राम राज्यामध्ये बाली शंभुकाचा खून झाला आणि मरता मरता रावण बापा तो रामाच्या कामी आला. राम राज्यामध्ये बाली शंभुकाचा खून झाला आणि मरता मरता रावण रामाच्या कामी आला. सर्वनाश होऊ नये दुर्योधन एक गोष्ट खरी बोलून गेला. आणि आता बोलवतो मी सुरमा मॅडमला, कारण माझा वेळ खतम झाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, I love you and I love you. धन्यवाद.
हा, तसेच ज्ञानेश्वर शाहीर विरुद्ध केशव शाहीर.
श्रीधरजी तागडे साहेब, बुद्ध धर्म प्रचारक आदर्श कवी मंडळ यांचे माजी महासचिव, यांच्याकडून माझ्या मंडळाला 200 रुपयाचं पारितोषिक मिळालं या गाण्यावरती. माझ्याकडून त्यांना शतशः प्रणाम, धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
चला कुठे ग?
सन्माननीय माझे मित्र शुद्धोधन भाऊ हाडके यांच्याकडून सुद्धा मला 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. माझ्याकडून त्यांना शतशः प्रणाम, धन्यवाद.
चला बाई लवकर.
गडावा मोठी मजली लहान चला.
सन्माननीय शुद्धोधन भाऊ हाडकर साहेब यांच्याकडून आमच्या ढोलक मास्टरला 200 रुपये मिळाले. धन्यवाद.